महत्वाची घटना घडली ते म्हणजे पृथ्वीला चुंबकीय क्षेत्र तयार झालं. हे ते क्षेत्र आहे. आपण
आपली पृथ्वीची निर्मिती कशी झाली, त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड सांगितले, पण ते 20 प्रकारचे सांगितले सर दादांनी. पण आम्हाला एवढे माहिती नव्हतं की ॲमिनो ॲसिड आम्हाला माहिती होतं, कारण की आम्हाला केमिस्ट्री आहे तर ॲमिनो ॲसिड आहे, पण ते 20 प्रकारे आपल्या पृथ्वीवर आहे, पण ते आम्हाला माहिती नव्हतं. तसंच मयूरदादांनी नकाशे शिकवले. आम्हाला नकाशाची एवढीच माहिती होती की आपला 7 खंड आहेत, त्याच्यामध्ये आपण राहतो, आपल्या देश, एवढेच माहिती होतं आणि त्याच्यामधल्या आपण कोणत्या खंडात ते सर्व आपल्याला माहिती होतं. परंतु आपल्याला कोणी विचारलं का तुमची कोणत्या साईडने राहतात किंवा कोणची बाजू, तर ते आपल्याला सांगता येत नव्हते. तर आपल्याला ते आता बऱ्यापैकी समजलं की आपल्याला.
आणि ते परत पृथ्वी म्हणजे ज्यावर जीव निर्माण व्हायचे डबल ते नष्ट व्हायचे असं आम्हाला कधीच माहिती नव्हतं आणि कोणी सांगितलं पण नव्हतं. आणि ते मैत्रिणी सांगितले ते नकाशाविषयी, ते एलियन आम्हाला मला म्हणजे फोन करून विचारतील का, तिथे भेटायला वगैरे, मग ते पण मस्त प्रकारे समजवलं.
मी काल पहिल्यांदाच व्याख्यान ऐकलं होतं आणि इथे जेव्हा मी आली तेव्हा वाटलं नव्हतं की 1.5 तास मी व्याख्यान ऐकेल असं, एकाच विषयावर एवढं काही ऐकू शकेल असं. आणि कालचा विषय होता अंतारंभ. मग मला काय पृथ्वी कशी निर्माण झाली आणि कसं नष्ट होईल हे काही माहिती नव्हतं. पण पहिल्यांदा मला सर्व सजीव कसे निर्माण झाले आणि त्याची प्रगती कशी होत गेली हे सर्व माहिती झालं.
नकाशामध्ये जर एखाद्याला भेटायचं असलं तर कशी दिशा दाखवायची, त्याची ती जागा कशी सांगायची ते दाखवलं. आणि आजच्या व्याख्यानमध्ये गौरवशाली प्राचीन भारत, त्याच्यामध्ये तर मला काहीच माहीत नव्हतं की याच्या अगोदर काय घडलं, काय झालेलं ते मला माहीत नव्हतं. ते याच्यामध्ये दादांनी सांगितले, ते मला आज समजलं. आणि या 2 दिवसामध्ये मला खूप काही समजलं, काही गोष्टी मला माहीत नव्हत्या आणि काही माहीत होत्या. तर या 2 दिवसामध्ये आज मला खूप छान वाटलं.